महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने नुकतेच 75 वर्षे पूर्ण केलेले आहेत. यावर्षी महामंडळाने प्रवासी व कामगारासाठी आणि अनोखी योजना आणलेली आहे. प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन महामंडळाकडून दर सोमवार व शुक्रवार रोजी साजरे केले जाणार आहेत. त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ 15 जुलैपासून STच्या प्रत्येक आगारात प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन साजरा होणार. मुंबई, दिनांक 22 जुलै 2024. प्रवासी व कामगारांच्या समस्या, तक्रारी, सूचना यांचे स्थानिक पातळीवर जलद गतीने निपटारा होण्यासाठी येत्या सोमवारपासून आगारनिहाय प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन आयोजित करण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत संबंधित विभागाचे विभाग नियंत्रक वेळापत्रकानुसार एका आगारात जाऊन सकाळी 10 ते 2 या सत्रामध्ये प्रवाशांच्या लेखी तक्रारी स्वीकारतील, त्यावर काय उपाययोजना केली पाहिजे याचे संबंधितांना आदेश देतील. त्याचप्रमाणे दुपारच्या सत्रातील त्याच आगारात 3 ते 5 या वेळेमध्ये त्या आगारातील ST कर्मचाऱ्यांच्या व्यक्तिगत अथवा संघटनात्मक समस्या ऐकून घेतील व त्यावर तातडीने योग्य ती कारवाई करतील. सोबत जोडलेल्या वेळापत्रकानुसार राज्यभरातील सर्व आगारात दर सोमवारी व शुक्रवारी या दोन्ही उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून प्रवासी व कर्मचारी बंधू भगिनींना आवाहन करण्यात येते की आपल्या तक्रारी अथवा समस्या लेखी स्वरूपामध्ये ज्या दिवशी आपल्या संबंधित आगारात उपरोक्त उपक्रमाचे आयोजन केले असेल तेव्हा उपस्थित राहून विभाग नियंत्रक यांच्याकडे द्याव्यात. सोबत 31 विभागाचे आगारनिहाय वेळापत्रक. अभिजित भोसले, जनसंपर्क अधिकारी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.